जळगावच्या अमळनेरमधील भाजपच्या पदाधिकारी ॲडव्होकेट ललिता पाटील यांनी आज मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. जळगाव लोकसभेच्या उमेदवारीबाबत झालेल्या या बैठकीत ॲडव्होकेट ललिता पाटील यांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. शिवसेना ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभेत उमेदवारी करण्याबाबत ललिता पाटील यांनी इच्छा व्यक्त केली असून ठाकरेंकडे इच्छा व्यक्त केली असून त्यांना उमेदवारी देण्याबाबत उद्धव ठाकरे यांच्याकडून सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळाली. भाजपच्या ललिता पाटील यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून ललिता पाटील यांचे नाव निश्चित होण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लोकसभेपूर्वीच शिवसेना ठाकरे गट जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचे पाहायला मिळत आहे.